नमस्कार, मी Gitanjali Kekare, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. महामार्गावरील कामासाठी वापरत असलेल्या डंपरचे फिटनेस तपासा. बोरपाडळे येथील अपघातामुळे प्रवाशातून मागणी. नागपूर रत्नागिरी महामार्गावरील सुरू असलेल्या कामासाठी विविध कंपन्या वापरत असलेल्या डंपरची फिटनेस तपासणी करण्याची मागणी शनिवार दिनांक आठ रोजी बोरपाडळे येथे झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर प्रवाशातून होऊ लागली आहे. कोल्हापूर ते रत्नागिरी मार्गावर बोरपाडळे तालुका पन्हाळा येथील रोडवर सकाळी अकरा वाजता हॉटेल सूरज आणि नाश्ता सेंटर समोर दुचाकी ऍक्टिवा गाडीला डंपरने जोरदार धडक दिल्याने इचलकरंजी येथील मारुती रामचंद्र महाजन वय सत्तावन्न व सुगंधा मारुती महाजन वय पन्नास राहणार स्वामीमळा हे पती पत्नी जागीच ठार झाले आहेत. अपघाताचे कारण डंपरचा ब्रेक फेल झाल्याने किंवा चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात झाला याचा अहवाल परिवहन विभागाने अद्याप दिलेला नाही. नवीन महामार्गाचे सुरू असलेल्या कामासाठी मोठ्या प्रमाणात डंपरचा वापर होत आहे. डंपरला ब्रेक लाईट नसल्याने, नंबर प्लेट नसणे, विमा तसेच वाहनाचा परवाना कालबाह्य झालेला असणे, नंबर वेगळा, चेस नंबर वेगळा अशा अनेक कारणांनी डंपर वाहनाचे फिटनेस मिळून येत नाहीत. तरी देखील प्रवाशांच्या जीवाशी खेळणारी ही व्यावसायिक वाहने वेळच्या वेळी फिटनेस तपासत नसल्याने अपघाताला कारण ठरत आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गाचे काम कोल्हापूर जिल्ह्यात सुरू आहे. पैजारवाडी तालुका पन्हाळापर्यंतच्या टप्प्याचे काम मेघा इंजिनिअर्स कंपनी करत आहे. या कंपनीने कामासाठी स्थानिक व्यावसायिक असलेले सत्तर डंपर यासह Poclain, J C B machine, tractor trolley असे सुमारे दीडशे पेक्षा अधिक वाहने काम करण्यासाठी कराराने घेतली आहेत. यातीलच एका डंपरने बोरपाडळे येथे दिलेल्या धडकेने पती पत्नी ठार झाले आहेत. या डंपरचा फिटनेस नसल्याने हा अपघात झाल्याची चर्चा प्रवाशातून होऊ लागली आहे. मेघा इंजिनिअर्स कंपनीने महामार्गाच्या कामासाठी कराराने घेतलेले डंपर व इतर वाहनांची आरसी बुक, विमा कवच, परवाना, पीयूसी प्रमाणपत्र तसेच दिवसा व रात्री काम सुरू असते यासाठी प्रत्येक वाहनावर दोन चालक असा करार करून वाहने कामासाठी घेतली आहेत. वाहनांचा परवाना, विमा तसेच इतर बाबींची मुदत संपली आहे किंवा नाही, तसेच वाहनांचा फिटनेस असल्याचे प्रमाणपत्र परिवहन विभागाकडून आणण्याच्या सूचना वाहनधारकांना दिल्या असून करारावेळी वाहनांची जमा केलेल्या कागदपत्रांची देखील पडताळणी करण्याचे काम सुरू केले असल्याचे मेघा इंजिनियर्सचे अधिकारी विनयकुमार यांनी सांगितले.
कोल्हापूर बोरपाडळे या रस्त्यावर जे काम चालू आहे त्या कामासाठी असणारे डंपर, ट्रॅक्टर, ट्रेलर आणि जे वाहनधारक आहेत या सर्वांचे लायसन, इन्शुरन्स आणि पी व्ही सी आणि हे मोठे जे ट्रक आहेत त्यांचं पासिंग झालं आहे का पाहणं गरजेचं आहे. कारण ह्या ट्रकची अवस्था अशी आहे, याच्या टायरी खराब आहेत, याची बॉडी लाईन व्यवस्थित नाही आणि हे ट्रक वाहतुकीसाठी कसे वापरतात याच्याकडं आर टी ओचं लक्ष असणं गरजेचं आहे. आणि हे गांभीर्य न बघितल्यामुळं ह्या गाडीचा इन्शुरन्स नाही आहे. इन्शुरन्स नसल्यामुळं जो अपघात झाला आहे पुढील माणसाला एक रुपया मिळणार नाही या बाबतीत. आणि अपघात झाल्यानंतर जो शासनाचा जो बेनिफिट आहे तो मेलेल्या, मयत झालेल्या लोकांना मिळणं गरजेचं असते. त्यासाठी ही जी वाहनं आहेत त्यांची कसून तपासणी करून आर टी ओनं या गोष्टीकडे गांभीर्य ठेवून या गाड्यांना रस्त्यावर काम करण्यासाठी परवानगी द्यावी. ग्रुप ऑफ मीडियासाठी बाबासो जाधव, वारणानगर.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.